ध्वनीप्रदूषण ही प्रत्येक माणसाला त्रासदायकच गोष्ट आहे आणि या ध्वनीप्रदूषणाबद्दल मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे, जो मुख्यतः धार्मिक स्थळं आणि ध्वनीप्रदूषण याच्याशी संबंधित आहे. मला खात्री आहे आपल्यापैकी अनेकांनी या निकालासंदर्भात बऱ्याचशा बातम्या, बरेचसे व्हिडिओ, पोस्ट बघितले असतील आणि त्या सगळ्यामध्ये या निकालाला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न झालाही असेल, किंबहुना झाला आहेच. पण आपला उद्देश हा काही धार्मिक रंग देणं किंवा धार्मिक तेढ वाढवणं हा कधीच नव्हता आणि आजही नाहीये. कायदेशीर तथ्य किंवा कायदेशीर महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं एवढा एकच उद्देश क कायद्याचा या चॅनलचा आहे आणि त्याच उद्देशाच्या पूर्ततेकरता हा निकाल नक्की काय आहे, या निकालात नक्की काय मुद्दा होता आणि आदेश काय होते याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. याकरता या निकालातले काही महत्त्वाचे परिच्छेद मी वाचून दाखवीन आणि नंतर त्याचा आपल्याला अर्थही सांगेन. याची सुरुवात होते, The police authorities refused to entertain the complaint on the ground that the said noise pollution caused by the use of the loudspeaker cannot be stopped, as the loudspeakers are fitted in a masjid, that is a religious place, and therefore police cannot stop the noise pollution, as it is a sensitive matter related to religion, and advised the petitioner to withdraw the complaint by expressing their inability to stop noise pollution. म्हणजे एकंदर कायदा सुव्यवस्था राखण्याची ज्यांची जबाबदारी आहे त्या पोलिसांवर लांछन लावणारा हा एक परिच्छेद आहे. म्हणजे कुठल्या तरी एका मशिदीच्या ध्वनी प्रदूषणाची तक्रार कोणीतरी केली आणि हा धार्मिक आणि संवेदनशील विषय आहे, त्यामुळे आम्ही याच्यावर तक-, कारवाई करू शकत नाही, तर तुम्ही तक्रार मागे घ्या, असं या स्वतंत्र देशातल्या पोलिसांनी सांगितलं. आता इथे मशीद आहे, त्याचा फायदा घेऊन काही लोकांनी याला धार्मिक रंग दिलेला आहे, पण या उदाहरणात मशीद असली तरी तिथे मंदिरही असू शकतं, चर्चही असू शकतं, गुरुद्वारा सुद्धा असू शकतं, काहीही असू शकतं. कोणतंही धार्मिक स्थळ जर कायद्याचा भंग करून ध्वनी प्रदूषण करत असेल तर केवळ ते धार्मिक स्थळ आहे म्हणून त्याला संवेदनशील म्हणायचं आणि आपल्यावरची जबाबदारी झटकायची, हे पोलिसांच्या दृष्टीने अत्यंत शोचनीय कृत्य असंच म्हणायला लागेल. पुढे कोर्ट म्हणतं, This court has specifically directed if the necessary permission is not obtained by the users of loudspeaker for religious functions, then the police was directed to take adequate steps for removal of those loudspeakers. It was directed that all the religious structures belonging to all the religion are not permitted to use the loudspeaker without seeking permission of the competent authority. म्हणजे कोणत्याही धर्माच्या कोणत्याही धार्मिक स्थळाला आवश्यक परवानगीशिवाय लाऊडस्पीकर वापरता येणार नाहीत आणि कोणतंही धार्मिक स्थळ या कायद्याचा भंग करत असेल तर त्याबद्दल पोलिसांनी आवश्यक ती कारवाई केली पाहिजे.
Undisputably, no religion prescribes that prayer should be performed by the disturbing the peace of others, nor does it preach that they should be through voice amplifiers or beating of drums. म्हणजे गोंगाट करा किंवा इतरांची शांतता भंग करून प्रार्थना करा असं कोणत्याही धर्माची शिकवण नाही. पण तरी काय गंमत आहे बघा. In our view, under section one thirty six of the Mumbai Police Act, an imposition of fine of rupees five thousand a day or rupees eighteen lakh twenty-five thousand for three sixty-five days and payment thereof may perhaps not be a deterrent for those blatantly violating the said laws of the land. म्हणजे या कायद्याचा भंग करणाऱ्यांच्या संदर्भात जी दंडाची तरतूद आहे पाच हजार रुपये प्रतिदिवस आणि अठरा लाख पंचवीस हजार रुपये तीनशे पासष्ट दिवसांकरता, याचा सुद्धा या कायदा भंग करणाऱ्या लोकांना विशेष भीती वाटत नाहीये. The violators do it as a matter of right and the complainants, often individuals, are helpless victims of these use of loudspeakers and amplifiers. म्हणजे या सगळ्यामध्ये सर्वसामान्य नागरिक किंवा तक्रारदार आहे तो अगदी असहाय्य आहे आणि त्याला हे ध्वनी प्रदूषण सहन करायला लागतंय. It is held that no religion has ever permitted violation of law for celebrating religious festivals. It has been held use of loudspeaker is not essential part of any religion and therefore the protection under Article पंचवीस of the Constitution of India is not available. आता याच्यात काही लोकांचा दावा काय होता की हे लाऊडस्पीकर वगैरे हे जे प्रकार आहेत हे आमच्या धर्माचा अविभाज्य भाग आहे आणि म्हणून आर्टिकल पंचवीस नुसार आम्हाला त्याची परवानगी देण्यात यावी. पण याबाबत सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने विविध वेळी हे स्पष्ट केलेलं आहे की लाऊडस्पीकर किंवा तत्सम ध्वनिक्षेपक वगैरे हे कोणत्याही धर्माचा अविभाज्य भाग नाहीत आणि म्हणून कोणत्याही धर्माला त्या कारणास्तव अनुच्छेद पंचवीसचं संरक्षण मिळणार नाही. आणि हे अतिशय तर्कसंगत आहे, कारण जेव्हा आज अस्तित्वात असलेले धर्म जेव्हा केव्हा अस्तित्वात आले असतील तेव्हा ना वीज होती, ना लाऊडस्पीकर होते आणि ना आज जे ज्याच्यामुळे ध्वनी प्रदूषण होतं ती इतर उपकरणं होती. पुढे न्यायालय असं म्हणतं, no religious sect can claim that the use of a loudspeaker or similar instrument for prayer or for worship or for celebrating religious festival is an essential part of religion which is protected under Article twenty-five. We hold that there is no fundamental right to use loudspeaker or similar instrument under Article एकोणीस. म्हणजे कोणत्याही धार्मिक कार्याकरता अनुच्छेद पंचवीसचं संरक्षण उपलब्ध नाही. त्यामुळे आम्ही हे जाहीर करतो की अशा प्रकारे लाऊडस्पीकर वगैरे वापरणं हा अनुच्छेद एकोणीस नुसार मूलभूत अधिकार अजिबात ठरू शकत नाही.
We held that all places of worship of all religions are bound by the provision of the noise pollution rules and no religion or sect can claim a fundamental right of using a loudspeaker or public address system or instrument creating a noise as a part of right conferred by Article एकोणीस आणि पंचवीस. म्हणजे सगळ्या धर्माची सगळी धर्मस्थळं ही ध्वनी प्रदूषण कायद्याच्या अंतर्गतच आहेत आणि कोणतंही धर्मस्थळ किंवा कोणताही धर्म असा गोंगाट करण्याकरता अनुच्छेद एकोणीस किंवा पंचवीस या अंतर्गत संरक्षण मागू शकत नाही. In a civilized society, in the name of religion, activities which disturb old or infirm person, student or children having their sleep in the early hours or during daytime or other persons carrying on activities cannot be permitted. म्हणजे आपला जो समाज आहे त्यामध्ये वृद्ध असतील, आजारी लोक असतील, मुलं असतील किंवा सर्वसामान्य नागरिक जे सकाळी, दुपारी किंवा दिवसाच्या कोणत्याही वेळेला झोपतात, त्यांना त्रास देण्याची परवानगी कोणालाही देता येणार नाही. या निरीक्षणानंतर सर्वोच्च न्यायालयाने काही डायरेक्शन्स म्हणजे निर्देश दिलेले आहेत. आता ते निर्देश काय म्हणतात? Direct all concerned police officers to use the described level decibel level measuring mobile application for checking, एक minute, for checking the decibel level. These applications are easily available on internet and would assist in monitoring the noise level. म्हणजे जेव्हा केव्हा ध्वनी प्रदूषणाची तक्रार येईल तेव्हा आता मोबाईल ॲप आहेत, त्या मोबाईल ॲपचा वापर करा आणि ध्वनी प्रदूषण होतंय का नाही याची खात्री करा. In case the petitioner lodge a complaint with the local police station, it will be duty of the concerned police station to consider the said complaint and to forward the said complaint to the respondent. The police may also withdraw permission granted to the said trust institution for use of loudspeaker if repeated violation of the provision of noise pollution rules are brought to their notice. म्हणजे कोणी अशी जर तक्रार केली तर त्याची दखल घ्या, ती योग्य त्या ठिकाणी पाठवा आणि एखाद्या धार्मिक स्थळाबद्दल किंवा एखाद्या स्थानाबद्दल वारंवार तक्रारी येत असतील तर त्यांना लाऊडस्पीकर वापराची जी परवानगी दिलेली आहे ती सुद्धा रद्द करता येऊ शकते. The commissioner of police to give directions to all his subordinates and may caution the concerned persons having violating the law in the following term. म्हणजे जे कमिशनर ऑफ पोलीस आहेत विविध ठिकाणचे, त्यांनी आपल्या खालच्या लोकांना आणि सर्वसामान्य जनतेला याबाबत काय होऊ शकतं हे समजावून सांगावं किंवा हे जाहीर करावं.
Once a citizen of any locality raises a complaint with the police against the religious structure or otherwise causing noise pollution, the police will, हे महत्वाचं आहे, without seeking verifying identification of the person complaining thereof and if has received identification, shall not disclose the identity of the complainant to the offender and to adopt following step. म्हणजे जर एखाद्या धार्मिक स्थळाबद्दल किंवा इतरत्र कारणास्तव झालेल्या ध्वनी प्रदूषणाबद्दल जर पोलिसांकडे कोणी तक्रार केली तर त्याची ओळख जाहीर करण्याची सक्ती पोलिसांना करता येणार नाही आणि ओळख जर त्यांनी जाहीर केली असेल तर त्याची माहिती जो आरोपी आहे किंवा जो ध्वनी प्रदूषण करतोय त्याला देता येणार नाही. आणि अशी तक्रार आली तर काय करायचं? At the first instance caution the alleged offender. म्हणजे पहिल्यांदाच जर असं घडलं असेल तर एक त्यांना जसं आपण म्हणतो वॉर्निंग किंवा त्यांना समज देऊन सोडून द्या. ऑन अ सबसिक्वेंट ऑकेजन, म्हणजे जर पुन्हा असं झालं, the police to impose a fine under section one thirty six, म्हणजे आपण वर जे बघितलं प्रतिदिवस पाच हजार, वर्षाला अठरा लाख पंचवीस हजार त्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर सुद्धा if any further complaints are received pertaining to the same religious structure on next occasion, the police shall adopt steps as contemplated under section seventy of Maharashtra Police Act to seize loudspeaker and or amplifiers from the concerned religious structure and thereafter may proceed to cancel the license issued in favor of the concerned structure permitting to use loudspeaker or amplifier. म्हणजे पहिल्यांदा समज द्या, दुसऱ्यांदा दंड करा, परत जर त्याच स्थळाची तक्रार आली तर मात्र त्यांच्यावर कडक कारवाई करा, त्यांना लाऊडस्पीकर वगैरे वापरायची जी परवानगी दिली आहे ती रद्द करा आणि जे लाऊडस्पीकर वगैरे वापरून ध्वनी प्रदूषण होत आहे ते जप्त करून टाका. माझ्या दृष्टीने सर्वसामान्य माणसांना एक सुखी किंवा सुरक्षित जीवन जगण्याकरता किमान शांतता आवश्यक असते आणि ती किमान शांतता तुमच्या धार्मिक किंवा तुमच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे, तुमच्याकडे काहीतरी सण उत्सव आहे म्हणून एका मर्यादेपुढे उल्लंघन करायचा अधिकार हा कोणालाच असता कामा नये. नागरिक म्हणून आपण एकमेकांची त्या दृष्टीने काळजी घेतली पाहिजे. म्हणजे मला वैयक्तिक हे सांगताना नेहमी आनंद होतो की आमच्याकडे आजपर्यंत अनेक कार्यक्रम झाले, इथून पुढेही होतील, पण आजपर्यंत कोणत्याही कार्यक्रमामध्ये आम्ही ध्वनी प्रदूषण होईल असं काहीही केलेलं नाही. आणि माझ्या मते ते फार काही कठीण नाहीये. तुम्ही थोडेसे लाऊडस्पीकर तुमच्यापुरत्या लावू शकता, पण अख्ख्या जगाला तुमच्याकडे कार्यक्रम चाललाय हे कळून देण्याची हौस काही गरजेची नाहीये आणि ती कायद्याने योग्यही नाहीये. म्हणून जे लोक ध्वनी प्रदूषण करत आहेत, मध्ये धार्मिक स्थळं असतील, संस्था असतील किंवा खाजगी व्यक्ती असतील, त्यांनी आणि ज्यांना याच्यामुळे त्रास होतोय त्यांनी आणि विशेषतः या सगळ्यावर कारवाई करायची ज्यांची जबाबदारी आहे त्या पोलिसांनी सुद्धा या निकालाची दखल घेतली पाहिजे. ध्वनीप्रदूषण करणाऱ्यांनी स्वतःहून आपल्यावर मर्यादा घातल्या तर उत्तम, नाहीच घातल्या तर त्याचा ज्यांना त्रास होतोय त्या तक्रारदारांनी तक्रार केली पाहिजे. आणि तक्रार आल्यानंतर उच्च न्यायालयाने ज्याप्रमाणे सांगितलंय त्याप्रमाणे पोलिसांनी कारवाई करणं अपेक्षित आहे. तसं जर कारवाई नाही झाली तर त्याचे गंभीर दुष्परिणाम एखाद वेळेस संबंधित पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी यांना भोगायला लागू शकतात. त्यामुळे या महत्त्वाच्या निकालाची सगळ्यांनी दखल घ्यावी आणि या निकालाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवावी. ज्या लोकांना या निकालाची प्रत हवी असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सॲप क्रमांक आहे तिथे मागणी नोंदवावी. आपल्याला त्या निकालाची प्रत अवश्य पुरवण्यात येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.